नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, असे म्हणतात की देवापेक्षाही मोठं ऋण हे आईचं असतं. मग ते ऋण फेडण्यासाठी सोडून जर मनुष्य त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर अशा मनुष्याला देव क्षमा कसा करू शकतो? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एका कलियुगातील मुलाची कथा. कशा प्रकारे त्याने त्याच्या निराधार आईला एकटीला मरण्यासाठी सोडून दिलं. लोक इतकी स्वार्थी कशी बनतात, ते त्यांचे कर्तव्य का विसरून जातात, हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजची ही हृदयस्पर्शी कथा. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्याअगोदर माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन माहितीपूर्वक आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलवर रोजच्या रोज तुमच्यासाठी अपलोड करत असतो. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. चला तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की एका आईचा मुलगा तिला विदेशात घेऊन जाण्यासाठी भारतात येतो व कशा प्रकारे तो तिला रस्त्यावर एकटीला सोडून निघून जातो, हे आपण आजच्या या हृदयस्पर्शी कथेमधून जाणून घेणार आहोत. व त्यानंतर त्या मुलाची अवस्था काय होते, आईची फसवणूक केली याचा त्याला काय परिणाम भोगावा लागतो, हे आपण या कथेमधून जाणून घेणार आहोत. एका वेळेची गोष्ट आहे, एका शहरामध्ये एक नवरा बायकोचा जोडपा राहत होता. त्यांना एक मुलगा होता, दुसरा त्यांना काहीच मूलबाळ नव्हतं. नवरा प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत असे आणि नवऱ्याच्या नोकरीवरच त्या नवरा बायकोचा घर खर्च चालत होता. त्याच नोकरीवर त्याने शहरामध्ये एक घरसुद्धा बांधलं होतं. खूपच आनंदाने ते तिघं जीवन जगत होते. मित्रांनो, असं म्हणतात ना, जेव्हा काळाचा आघात बसतो तेव्हा त्याला कोणीही थांबवू शकत नाही. हळूहळू वेळ व्यतीत होत चालला होता. एक दिवस असा आला की त्या स्त्रीचा नवऱ्याचा देहांत झाला. त्या परिवाराला चालवणारा मुख्य माणूसच हे जग सोडून निघून गेला होता. असं म्हणतात की मृत्यू हे एक अटळ सत्य आहे. एक ना एक दिवस हे सर्वांना येणारच आहे, परंतु मृत्यू अशा वेळेवर येत असतो तेव्हा खूप जास्त दुःख होतं. मनुष्य जेव्हा त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करून हे जग सोडून निघून जातो तेव्हा त्याचं दुःख इतकं जास्त नसतं, परंतु तो मध्ये सोडून जातो तेव्हा त्याचं दुःख अत्यंत विदारक असतं. जेव्हा घरातील मुख्य माणूस परिवाराला एकटाच सोडून निघून जातो तेव्हा त्याचे दुःख खूप अधिक असतं. मित्रांनो, आता त्या सौभाग्यवती स्त्रीचे आयुष्य एका विधवेमध्ये बदलून गेल्यानंतर तिच्या जीवनामध्ये आता अंधकार दाटला होता.
ती सर्वत्र पाहायची, मात्र काही तिला काहीच दिसायचं नाही. तिच्या मनामध्ये सुद्धा विचार यायचे की आता जगून तरी काय करायचं, मी सुद्धा हे जग सोडून निघून जाते. परंतु तेव्हा तिला तिच्या मुलाचा विचार आला. तिने विचार केला की माझ्यानंतर माझ्या मुलाचं सुद्धा या जगामध्ये दुसरं कोणीच नाही. मला इच्छा नसताना सुद्धा माझ्या मुलासाठी जगावं लागेल. मित्रांनो, आता त्या स्त्रीची सर्व आशा मुलावर होती. तिने विचार केला की मी माझ्या मुलाला शिकून एक यशस्वी माणूस बनवेल. शिकल्यानंतर जेव्हा त्याला चांगली नोकरी मिळेल तेव्हा आमचे हे दुःख आयुष्य सुखामध्ये बदलून जाईल. माझे सुद्धा आनंदाचे दिवस येतील. जेव्हा माझा मुलगा मोठा होईल, चांगली नोकरी त्याला मिळेल आणि एका चांगल्या मुलीसोबत जेव्हा त्याचं लग्न होईल तेव्हा मला सुद्धा एक सूनबाई मिळेल जी माझी सेवा करेल व अशा प्रकारे माझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाचे दिवस परत येतील. मित्रांनो, असाच विचार केल्यानंतर ती आई तिच्या मुलाची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागते. त्याला चांगल्या शाळेमध्ये शिकायला पाठवते. ती इकडे तिकडे काम करून मुलाच्या शाळेची फी भरायची. नवरा जे काही पैसे सोडून गेला होता ते पैसे काहीच दिवसानंतर संपून गेले व त्यानंतर घर खर्च, मुलाच्या शिक्षणाचा खर्च सर्व भार त्या विधवा स्त्रीवर आला होता. ती बिचारी इतरांच्या घरामध्ये काम करायची. त्यातून जे काही पैसे मिळायचे त्यावर ती तिचा आणि मुलाचा खर्च चालवत असे. तिने कधी तिच्या मुलाच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमतरता भासू दिली नाही. ती स्वतःला नवीन कपडे शिवत नसे. ती स्वतः फाटलेले कपडे घालत असे, परंतु मुलाला नवीन नवीन कपडे ती आणत असे. तिने असंख्य दुःख झेललेले. दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन घरकाम केलं. दुसरं तिच्याकडे काहीच नव्हतं. फक्त नवऱ्याने शहरात बांधलेलं ते घर होतं. मित्रांनो, त्या घरामध्ये ती राहू शकत होती, परंतु घर खर्च चालवण्यासाठी तिला काहीतरी काम तर करावेच लागणार होते आणि म्हणूनच ती दुसऱ्यांच्या घरामध्ये घरकाम करत होती. कसे बसे करून ती तिच्या मुलाचे पालनपोषण करत होती. असंच करून मुलगा मोठा झाला. हळूहळू मुलगा तरुण झाला. मुलगा जेव्हा मोठा झाला, तरुण झाला, तेव्हा तो खूपच मेहनतीने अभ्यास करत होता व ज्यामुळे त्याने उच्च शिक्षण मिळवले. हळूहळू त्या मुलाला त्या शहरामध्ये एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्याने विचार केला की माझी आई दुसऱ्याच्या घरामध्ये घरकाम करून घर खर्च चालवते. दुसऱ्याच्या घरात काम करूनच तिने मला इतकं शिकवलं आहे. आता मी नोकरी केली तर माझ्या आईचं भार थोडं कमी होईल. मित्रांनो, तो मुलगा आता नोकरी करू लागतो. इकडे आई आता म्हातारी झाली होती. ते दोघंही खूपच आनंदपूर्वक तिथे राहत होते. अशाच प्रकारे काही दिवस व्यतीत झाले. एके दिवशी त्या मुलाला समजलं की भारतापेक्षा जर अमेरिकेमध्ये नोकरी केली तर याच कामाचे माझे चांगले पैसे तिकडे मिळू शकतात.
मग मी अमेरिकेमध्ये जर नोकरी केली तर माझी घरची परिस्थिती लवकरच चांगली होईल आणि लवकरच मी खूप श्रीमंत माणूस बनेल. मित्रांनो, तो मुलगा ज्याचं नाव श्याम होतं तो त्याच्या आईला म्हणतो, आई, आता मला अमेरिकेमध्ये नोकरी करण्यासाठी जायचं आहे, तर मला तिकडे जाण्याची आज्ञा दे. तिकडे गेल्यानंतर मी काही दिवस काम करेन व त्यानंतर तुलासुद्धा इकडून अमेरिकेला घेऊन जाईल. काही दिवसांची गोष्ट आहे, तेव्हापर्यंत तो इथेच राहून तुझी काळजी घे. मी लवकरच तिकडून परत येऊन तुला घेऊन जाईल. मित्रांनो, आईची इच्छा तर अजिबात नव्हती की तिचा मुलगा तिला सोडून अमेरिकाला जावा, कारण म्हातारपणात मुलगाच तिचा एक आधार होता. आता ती खूपच म्हातारी झाली होती. आई मुलाला नकोसुद्धा म्हटली होती, परंतु मुलगा म्हणू लागला, आई तू काळजी करू नकोस, मी खूप मोठ्या प्रमाणात पैसा कमवेल व त्यानंतर मी घरी येईल आणि विवाह करेन. त्यानंतर तुला कोणत्याही गोष्टीची काहीच काळजी नसेल. त्यानंतर मी आणि तुझी सूनबाई दोघेही मिळून तुझी खूप सेवा करू. मित्रांनो, मुलाच्या भविष्याबद्दल सुंदर स्वप्न पाहणाऱ्या आईने मुलाला जास्त नकार देणे योग्य समजले नाही. आईने त्याला जाण्याची आज्ञा दिली. तो मुलगा आईला घरी सोडून त्याच दिवशी अमेरिकेला जायला निघाला आणि तिकडे जाऊन तो नोकरी करू लागला. काही दिवसात त्याने खूप सारे पैसे कमावले. पैशाच्या झगमगीसाठी मध्ये तो अशा प्रकारे हरवून गेला की तो त्याच्या आईला फोन करणं सुद्धा विसरून गेला. तो हे विसरून गेला की त्याची आई एक म्हातारी आईसुद्धा आहे. ती हजारो किलोमीटर दूर त्याची वाट पाहत आहे. मुलाशिवाय तिच्या या जगामध्ये दुसरं कोणीच नव्हतं. मुलगा हेच तिचं सर्वात मोठे आनंद होतं. मुलगा तिच्या जगण्याची एक उमेद होती. नाहीतर ती मेली तर तेव्हाच होती जेव्हा तिचा नवरा हे जग सोडून निघून गेला होता. मित्रांनो, अशा प्रकारे अमेरिकाला जाऊन श्यामला आता 2 वर्ष निघून गेले होते. तिकडेच त्याला एक सुंदर मुलगी भेटते आणि त्याच मुलीसोबत तो विवाह करतो आणि तिथेच तो सेटल होतो. जेव्हा त्याने लग्न केले तेव्हा त्यानंतर काही दिवसानंतर श्यामने त्याच्या आईला फोन केला. मित्रांनो, आई श्यामची नेहमीच वाट पाहत असे. ती विचार करायची की माझा मुलगा जेव्हापासून अमेरिकेला गेला आहे तेव्हापासून त्याने माझी काही चौकशी केली नाही. माहीत नाही तो कसा असेल, तो तिथे ठीक आहे की नाही काहीच समजत नाही. हाच विचार ती सारखं करत असे. ती हाच विचार करायची की एकदा माझ्या मुलाचा फोन येऊ दे. मित्रांनो, श्यामने त्याच्या आईला एकदा फोन केला आणि जेव्हा त्याने आईला फोन केला तेव्हा त्याने आईला सांगितलं, हे आई, मी तुझा मुलगा श्याम आहे. मित्रांनो, मुलाचा आवाज ऐकून आईला असं वाटलं की जसं तिच्या कानामध्ये कोणीतरी अमृताचे थेंब टाकलेत. आनंदाने त्या आईला हृदय प्रफुल्लित झालं. आनंदाने तिचे डोळे भरून आले. एकदमच ती विचारू लागली, बाळा तू कसा आहेस? तू जेव्हापासून गेला आहेस तेव्हापासून तू मला एक सुद्धा फोन केला नाहीस. बरं ठीक आहे, तू एक सांग, तुला तिकडे काही अडचण तर नाही?
तुला तिथे काही दुःख तर नाही ना? मुलगा म्हणू लागला, आई मला काहीच अडचण नाही, मी इथे खूपच आनंदात आहे. तू सांग, तू कशी आहेस? तेव्हा आई म्हणाली, बाळा मी ठीक आहे. आज तुझा फोन आला तर मला आणखी बरं वाटत आहे. बाळा तू तुझी तिकडे काळजी घे आणि तू इकडे भारतात कधी येशील? तेव्हा मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, मी लवकरच तुझ्याजवळ येणार आहे आणि हे सांगण्यासाठी मी तुला फोन केला आहे. आई मी इकडे लग्न केलं आहे. मित्रांनो, जसं आईने मुलाच्या तोंडून लग्नाबद्दल ऐकलं तेव्हा आईला खूप जास्त वाईट वाटलं. तिला मोठा धक्काच बसला. तिला असं वाटलं होतं की माझा मुलगा जेव्हा घरी येईल तेव्हा मी स्वतः त्याच्यासाठी मुलगी शोधेल, नवऱ्याच्या रूपात मी स्वतः त्याला समजवेल, पूर्ण दुनिया पाहेल की माझा मुलगा नवऱ्याच्या रूपात कसा दिसतोय. प्रत्येक आई वडिलांचे हे स्वप्न असतं, परंतु आज माझ्या मुलाने माझे हे स्वप्न धुळीस मिळवले आहे. आई हेच विचार करून गप्प बसली होती. इकडे श्याम विचारतो, आई तू गप्प का झालीस? माझ्या लग्नाबद्दल ऐकून तुला आनंद झाला नाही का? तेव्हा आई म्हणाली, नाही बाळा, असं काहीच नाही. तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. तू लग्न केलं आहेस तर हे चांगलंच केलं आहेस. तुम्ही दोघेही आनंदात राहा. मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, तुझी सूनबाई खूपच चांगल्या स्वभावाची आहे, लाखांमध्ये एक आहे. तू जेव्हा तिला पाहशील तेव्हा खूपच खुश होशील. मित्रांनो, मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून आई हसू लागली, ती खुश झाली. त्यानंतर श्याम त्याच्या आईसोबत आणखी काही बोलतो व त्यानंतर तो फोन बंद करतो. मित्रांनो, त्या दिवसानंतर त्या मुलाने परत त्याच्या आईला कधीच फोन केला नाही. बिचारी म्हातारी आई इकडे मुलाची फोनची वाट पाहत असे. मुलाच्या फोनची वाट पाहत पाहत त्या आईला 5 वर्ष निघून गेले. 5 वर्षानंतर मुलाने पुन्हा एकदा फोन केला आणि जेव्हा तो फोन करतो तेव्हा आई फोन उचलते. मुलाचा आवाज ऐकून आई पुन्हा खुश होते. त्यानंतर आई म्हणते, बाळा तू कधी येशील? तुझी वाट पाहत पाहत 5 वर्ष निघून गेले. 5 वर्षानंतर आज तू फोन केला आहेस. तुला माझी आठवण येत नाही का? तू घरी कधी येशील? मी रोजच्या रोज तुझी वाट पाहत असते. तुझ्या आवडीच्या वस्तू रोजच्या रोज मी बनवत असते. माहीत नाही तू कधी येशील आणि माझ्याकडे तुझ्या आवडीच्या वस्तू खाण्यासाठी मागशील आणि म्हणूनच रोजच्या रोज तुझ्या आवडीच्या वस्तू मी बनवून ठेवत असते, परंतु तू अजूनही आला नाहीस. मित्रांनो, तेव्हा श्याम म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, 5 दिवसानंतर मी तुझ्याजवळ येत आहे. आई तुझ्यासाठी आणखी एक आनंदाची गोष्ट आहे. आता तुला नातू झाला आहे. तुझा नातू आता वर्षाचा झाला आहे आणि तो सारखा विचारत असतो की माझी आजी कुठे आहे, मला माझ्या आजीला पाहायचं आहे.
आणि म्हणूनच ही आई मी तुला नेण्यासाठी येत आहे. आता काळजी करण्याची काहीच गोष्ट नाही. मी तुला नेहमीसाठी अमेरिकेत घेऊन जाण्यासाठी येत आहे. आता तुला तिकडे एकट्याने पाहण्याची काहीच गरज नाही, राहण्याची काहीच गरज नाही. आता तू इकडेच राहणार माझ्याजवळ नेहमीसाठी. तू लवकरच तुझे सर्व कपडे भरून ठेव. तू आता नकार देऊ नकोस. आपण सर्वजण मिळून इकडे आरामात आयुष्य जगू. मित्रांनो, मुलाचे बोलणे ऐकून आई खूपच आनंदित होते. त्यानंतर आई म्हणते, बाळा तुला एक गोष्ट बोलू, जर तुला वाईट वाटणार नसेल तर. तेव्हा मुलगा म्हणतो, हो आई बोल. तेव्हा श्यामची आई म्हणते, बाळा तिकडे तर पैसे तर खूप कमावले असशील, आता सुनबाईला आणि नातवाला घेऊन तू इकडेच परत ये आणि इकडेच राहा. मुलगा म्हणतो, नाही आई, तिकडे राहून मी काय करणार, इथे मला खूप चांगली नोकरी आहे आणि इकडे खूपच चांगलं वाटतं. आई तिकडे आल्यानंतर मी तुला सुद्धा इकडे घेऊन येणार आहे. तू तुझं राहिलेलं आयुष्य इथेच तुझ्या सूनबाई आणि नातवासोबत व्यतीत कर. तेव्हा आई विचारते, बाळा ठीक आहे, मला एक गोष्ट सांग, तुझ्या त्या अमेरिकेमध्ये मंदिर वगैरे आहेत की नाहीत? मला रोजच्या रोज मंदिरातसुद्धा जायचं असतं, देवाची पूजा अर्चना करायची असते. मुलगा म्हणाला, हो आई, इकडे मंदिरसुद्धा आहेत. आपल्या घरापासून थोड्या अंतरावर मंदिर आहे. तुझ्या सुनबाईला गाडीसुद्धा चालवता येते. ती रोजच्या रोज तुला मंदिरात घेऊन जाईल. तुला इकडे कोणत्याही प्रकारची काळजी, काहीच काळजी करण्याची गरज नाही. तू एकदा इकडे येऊन तर पहा. मित्रांनो, मुलाचे सारखं बोलणं ऐकून आई सुद्धा अमेरिकेला जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर फोन कट होतो. इकडे आई रोजच्या रोज मुलगा येण्याची वाट पाहत असते. ती सारखं विचार करत असते की मुलगा म्हणाला होता की 5 दिवसानंतर तो भारतामध्ये येणार आहे. 2 दिवस झाले आहेत, तो लवकरच आता मला नेण्यासाठी इकडे येईल. आई मुलाच्या आवडीचे पदार्थ बनवत असते. मित्रांनो, 3 दिवसानंतर श्याम भारतामध्ये परत येतो व घरी घेऊन घराचा दरवाजा वाजवत आईला समजतं की हा माझा मुलगा श्यामच आहे. आई धावतच दरवाजाजवळ जाते. दरवाजा जेव्हा ती उघडते तेव्हा समोर तिचा मुलगा श्याम उभा असतो. मुलाला पाहून ती खूपच आनंदित होते. श्याम म्हणतो, आई बघ मी आलो आहे. खूपच आनंदाने आई मुलाला घराच्या आतमध्ये घेऊन जाते आणि मुलाला मिठी मारते. ती सारखं म्हणत असते, बाळा किती दिवस झाले तू इथून गेला आहेस. जेव्हा तू इथून गेलास तेव्हा तू असं नव्हतास, आता तू खूप मोठा झाला आहेस. आज आईने तिच्या पुत्राला हृदयाला लावलं होतं आणि आनंदाश्रू तिच्या डोळ्यातून येत होते.
मित्रांनो, आईने तिच्या ममतेचा वर्षाव मुलावर करायला सुरुवात केली. तिने ज्या काही मिठाई बनवल्या होत्या त्या सर्व मुलाला खाऊ घातल्या. त्यानंतर आई आणि मुलगा दोघेही सोबत जेवले. श्याम म्हणाला, आई आता सर्व काही झालं आहे, माझ्याकडे सुद्धा अधिक वेळ आहे. मी तर तुला इथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे, थांबण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. तू लवकर तयार हो, तेव्हापर्यंत मी कुठल्या तरी प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि हे घर विकण्याबद्दल बोलून येतो. मित्रांनो, जेव्हा आईने मुलाच्या तोंडून घर विकण्याबद्दल ऐकलं तेव्हा आईच्या हृदयावर एक मोठा आघात झाला. तेव्हा तिला एकदमच तिच्या नवऱ्याची आठवण आली. डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती म्हणू लागली, बाळा तू घर विकणार आहेस? अरे हे घर तर तुझ्या वडिलांनी खूपच मेहनतीने बनवले आहे. यामध्ये एक एक वीट जी रचलेली आहे ती तुझ्या वडिलांच्या मेहनतीची आहे, त्याच्या कष्टाच्या कमाईची आहे. त्यांनी खूपच मेहनतीने हे घर बनवले आहे आणि तू हे घर विकणार आहेस? तेव्हा श्याम म्हणू लागला, आई तू हे काय म्हणत आहेस? आपण आता अमेरिकेला जाऊ, मग तर इकडे कशाला येऊ? मग हे घराची काय गरज आहे? आपण गेल्यानंतर या घराची काळजी कोण घेणार आहे? आपल्याला या देशामध्ये राहायचं नाही, मग इथे हे घर ठेवून तरी काय फायदा? म्हणूनच आपण हे घर विकूयात आणि जे काही पैसे मिळतील ते पैसे घेऊन आपण अमेरिकेला जाऊ. त्यानंतर त्या आईने विचार केला, मुलगा ठीकच म्हणत आहे, जर परत यायचं नाही मग हे घर इथे ठेवून तरी काय करायचं आहे? या घराची काळजी कोण घेईल? मित्रांनो, हाच विचार करून आईसुद्धा घर विकण्यासाठी तयार होते. मित्रांनो, आई म्हणाली, बाळा तुझी जशी इच्छा आहे तू तसं कर. मित्रांनो, आईच्या डोळ्यातून अश्रू निघत होते, परंतु तिने काळजावर दगड ठेवून मुलाला होकार दिला. मुलगा प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि इकडे त्या आईच्या डोळ्यातून अश्रू पळत होते. घराला हात लावून भिंतीवर हात फिरवून ती सारखा विचार करत होती की माझ्या नवऱ्याने खूपच मेहनतीने हे घर बांधले आहे. हाच विचार करून तिच्या डोळ्यातून सारखे अश्रू टपकत होते. काही वेळानंतर प्रॉपर्टी डीलरला घेऊन मुलगा तिथे येतो व त्या घराला तो प्रॉपर्टी डीलरच्या हस्ते विकून टाकतो. पैसे घेतल्यानंतर मुलगा आईला म्हणतो, आई तू लवकर तयार हो, आपल्याला अमेरिकेला जायचं आहे. तिकडे तुझी सूनबाई आणि नातू तुला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. मित्रांनो, जेव्हा त्या आईने नातवाबद्दल ऐकलं तेव्हा ती सुद्धा नातवाला भेटण्यासाठी आतुर झाली. कारण असं म्हणतात ना, प्रत्येक आई वडिलांसाठी मुलापेक्षा प्रिय व्याज असतो. त्यामुळेच ती आईसुद्धा नातवाला भेटण्यासाठी खूपच व्याकुळ झाली होती. ती मुलाला म्हणाली, बाळा लवकर चल, मला पंख नाहीत, नाहीतर मी पंखाच्या मदतीने उडत उडत लगेच अमेरिकेला गेले असते आणि माझ्या नातवाला भेटले असते. तेव्हा मुलगा म्हणाला, आई तू उडतच अमेरिकेला पोहोचणार आहेस. तेव्हा आई म्हणाली, बाळा मी समजले नाही. मुलगा सांगतो, आई आपण विमानाने जाणार आहोत.
लवकरच तू तुझ्या नातवाजवळ पोहोचणार आहेस. आता तू अधिक विलंब करू नकोस. तू लवकरच तयार हो. आपल्याला लगेच अमेरिकेला जाण्यासाठी निघायचं आहे. मित्रांनो, ती म्हातारी आई लगेच मुलासोबत अमेरिकेला जाण्यासाठी तयार होते आणि मुलासोबत ती एअरपोर्टला पोहोचते. गेल्यानंतर मुलाने आईला एक ठिकाणी बसवलं आणि म्हणाला, आई तू इथेच बस, मी काही कागदपत्र आणि आपले सामान आतमध्ये चेक करून येतो. आईला एअरपोर्टच्या बाहेर बसवून तो मुलगा एअरपोर्टमध्ये निघून जातो. तिकडे आई मुलाची वाट पाहत बसलेली असते की माझा मुलगा आता येईल. मित्रांनो, 1 तास झाला, 2 तास झाले, 4 तास झाले, परंतु मुलगा अजूनही बाहेर आलाच नव्हता. तेव्हा आईला आता अधिक थांबणे शक्य नव्हतं. तेव्हा ती आई एअरपोर्टमध्ये जाऊ लागली. तेव्हा तिथे असलेल्या सिक्युरिटी तिला अडवतो आणि म्हणतो, हे आई, तू आता आतमध्ये कुठे चालली आहेस? तेव्हा ती म्हातारी आई म्हणते, साहेब, माझा मुलगा आतमध्ये गेला आहे कागद आणि सामान चेक करण्यासाठी, अजून तो परत आला नाही. तेव्हा सिक्युरिटी गार्ड तिला म्हणतो, नाही आई, इथे कोणीच नाही. तेव्हा ती आई म्हातारी आई म्हणते, नाही साहेब, माझा मुलगा मला बाहेर बसून आतमध्ये गेला आहे. तो मला अमेरिकेला घेऊन जाण्यासाठी आला होता. मी त्याच्यासोबत अमेरिकेला चालले आहे माझ्या नातवाला सोनबाईला भेटण्यासाठी. तेव्हा सिक्युरिटी गार्ड त्या आईला म्हणाला, आई, तुझ्या मुलाचं नाव काय आहे? तेव्हा ती आई म्हणाली, माझ्या मुलाचे नाव श्याम आहे, त्याला तुम्ही शोधा, तो आतमध्ये असेल. मित्रांनो, त्यानंतर तो सिक्युरिटी गार्ड रजिस्टरमध्ये चेक करतो की श्याम नावाचा कोणी आतमध्ये गेला आहे का. तेव्हा त्या सिक्युरिटी गार्डला समजतं की श्याम नावाचा माणूस सकाळी 10 वाजताच्या फ्लाईटने अमेरिकेला निघून गेला आहे. तेव्हा सिक्युरिटी गार्डने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, आई, तुझा मुलगा येथून कधीच अमेरिकेला निघून गेला आहे. तो सकाळी 10 वाजताच अमेरिकेला गेला आहे. मित्रांनो, जेव्हा त्या आईने त्या सिक्युरिटी गार्डचे हे शब्द ऐकले तेव्हा त्या आईच्या काळीज फाटून राहिलं. आईच्या हृदयाला असा धक्का बसला की तिला तिथे अश्रू आवरणे अशक्य झाले होते. सिक्युरिटी गार्डने दिलेली ही बातमी त्या आईसाठी आत्तापर्यंतची सर्वात वाईट बातमी होती. आईच्या डोळ्यातून टपाटप अश्रू वाहत लागले. आई तिथेच बसली आणि जोरजोरात रडू लागली. ती विचार करू लागली, बाळा, तू माझं घर विकलं आहेस आणि मला रस्त्यावर एकटीला सोडून निघून गेला आहेस. माझ्या नवऱ्याने मेहनतीने कष्टाने बांधलेलं घर तू विकलंस आणि मला एकटीला सोडून तू अमेरिकेला निघून गेलास. आता मी कुठं जायचं? मित्रांनो, ती म्हातारी आई रडत रडत तिच्या घराच्या दिशेने जात असते. आता तर तिच्याकडे पैसे सुद्धा काहीच नव्हते, त्यामुळे तिला रिक्षेने जाणं सुद्धा शक्य नव्हतं. त्यामुळेच ती पायी चालत चालत घराच्या दिशेने चालली होती. 2-4 दिवसानंतर ती तिच्या घरी पोहोचते आणि तिच्या घराजवळ ती येते. रात्र झाली होती. घराच्या बाहेर एक बेंच होता. ती त्याच बेंचवर जाऊन बसते आणि त्याच बेंचवर जाऊन झोपते. त्या म्हाताऱ्या आईचं हृदय खूपच दुःखी झालं होतं.
मित्रांनो, जेव्हा सकाळ होते तेव्हा ती म्हातारी आई त्याच बेंचवर बसलेली असते. काही शेजारी तिला उपाशी समजून खाण्यासाठी काही वस्तू देऊन जातात. तेव्हा ती म्हातारी आई शेजाऱ्यांनी दिलेले ते खाण्याचे पदार्थ खाते. ती त्याच बेंचवर दिवसरात्र बसलेली असते. 3-4 दिवस घराचा मालक पाहतो की एक म्हातारी आई जी या घराची मालकीण होती ती आता बाहेर बेंचवर दिवस रात्र बसलेली असते. तेव्हा घराचा मालक त्या म्हाताऱ्या आईजवळ जातो आणि विचारतो, हे आई, तू या बेंचवर का बसलेली आहेस? तू इथे का थांबली आहेस? हे घर आता तुझं राहिलं नाही. तुझ्या मुलाने हे घर मला विकले आहे. तू आता इथून निघून जा. हे घर मी विकत घेतले आहे. तेव्हा ती म्हातारी आई त्या घरमालकाला सर्व काही सांगते की कशा प्रकारे तिचा मुलगा तिला अमेरिकेला घेऊन जाण्यासाठी आला होता आणि तो तिला फसवून एकटाच अमेरिकेला निघून गेला आहे. आता माझ्या या जगामध्ये कोणीही राहिलं नाही. आता मी या बेंचवर बसून राहणार आहे आणि इथेच माझे प्राण त्यागणार आहे. तू माझं घर विकत घेतलं आहेस, काही हरकत नाही. मी तुझ्या घरामध्ये येणार नाही, परंतु मी या बेंचवर बसून राहणार आणि इथेच माझं उर्वरित आयुष्य मी व्यतीत करणार आहे. मला विश्वास आहे की माझा मुलगा एक दिवस नक्कीच येईल. मित्रांनो, तो घराचा मालक खूपच दयाळू स्वभावाचा माणूस होता. म्हाताऱ्या आईचा मुलाचा क्रूर स्वभाव ऐकून त्याला खूपच क्रोध आला. घराच्या मालकाने जेव्हा आईचं हे बोलणं ऐकलं तेव्हा त्याने त्या म्हाताऱ्या आईला दोन्ही हाताने पकडलं आणि म्हणाला, आई ठीक आहे, आजपासून तू या बेंचवर बसायचं नाहीस, तू घरामध्ये चल. या घरामध्ये खूप खोल्या आहेत, त्या खोल्यामधील एक खोली मी तुझ्या नावावर करतो, त्या खोलीमध्ये तू आरामात राहा. मित्रांनो, जेव्हा त्या म्हाताऱ्या आईने त्या घरमालकाचे शब्द ऐकले तेव्हा तिने त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणू लागली, बाळा, सख्खे परके झाले आणि परके सख्खे झाले. या कलियुगामधील मुलं कशी आहेत, स्वतःची असतात ती सोडून जातात आणि जी परकी असतात ती आपल्या जवळ येतात. ज्याचं पालनपोषण मी माझ्या रक्ताचं पाणी करून केलं होतं तो मला फसवून निघून गेला आणि ज्याला मी ओळखत सुद्धा नाही तो माझा आधार बनला आहे. ती आई त्या घरमालकाला आता आशीर्वाद देऊ लागली, बाळा, तू नेहमी यशस्वी होशील. माझं रक्त तर मला सोडून निघून गेलं आहे, परंतु तू मला आधार दिला आहेस. असं म्हणतात की जगामध्ये सख्खे परके होतात आणि परके सख्खे होतात. म्हाताऱ्या आईचे बोलणं ऐकल्यानंतर तो घरमालक म्हणू लागला, आई, तू हे काय म्हणत आहेस? एक खोली तर खूप कमी आहे, मी तर हे घरसुद्धा तुझ्या नावावर करू शकतो. मित्रांनो, त्यानंतर तो घरमालक त्या आईला घेऊन घरामध्ये निघून जातो. ती म्हातारी आई त्याच घरामध्ये राहू लागते. ते घर मालक त्या आईची खूप सेवा करतो. मित्रांनो, काही दिवसानंतर त्या आईचा देहांत होतो. ती हे जग सोडून निघून जाते. त्या घरमालकाने स्वतःच्या आईप्रमाणेच त्या म्हाताऱ्या आईचे अंतिम संस्कार केले.
मित्रांनो, काही वर्षानंतर काय होतं, त्या म्हाताऱ्या आईचा जो मुलगा होता तो त्याच्या आईच्या एअरपोर्टवर एकटीला सोडून निघून गेला होता. त्याचा पण मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याला सुद्धा ते सर्व पाहावं लागतं जसं तो त्याच्या आईसोबत वागला होता. श्यामचा मुलगा व त्याची सूनबाई त्याचा खूप अपमान करतात, त्याला मारतात आणि एके दिवशी श्यामच्या मुलाने आणि सूनबाईने श्यामला खूप मारलं व त्याला घरातून हाकलून बाहेर काढलं. श्याम आता रस्त्यावर आला होता तेव्हा त्याला त्याच्या आईची खूपच आठवण आली. त्याला आता त्याच्या कृत्यावर पश्चाताप वाटत होता. तो विचार करतो की मी सुद्धा माझ्या आईला असंच रस्त्यावर सोडून आलो होतो व त्याचेच परिणाम आता मी भोगत आहे. त्यानंतर त्याने विचार केला की मी आता माझ्या देशात भारतात परत निघून जाईल. परंतु पुढच्या क्षणी त्याच्या मनात विचार येतो की मी भारतात असलेले आमचे घर तर विकले आहे, मग तिकडे जाऊन मी कुठे राहणार? माझी आई तिकडे कुठे राहत असेल, कशी राहत असेल, जिवंत असेल की नसेल? जर ती जिवंत असेल तर मी माझ्या आईच्या चरणामध्ये पडून तिची माफी मागेल, ती मला नक्कीच माफ करेल. मित्रांनो, अशाच विचार करून श्याम भारतामध्ये परत येतो आणि तिथेच पोहोचतो जिथे त्याचं घर होतं. तिथेच आल्यानंतर तो शेजाऱ्यांना विचारतो की माझी आई कुठे आहे? तेव्हा शेजारी सांगतात की तुझी आई खूप वर्षापूर्वी हे जग सोडून निघून गेली व शेजारी सर्व लोक श्यामच्या वागण्यावर थुंकतात, त्याला वाईट साईड बोलतात. शेजारी त्याला म्हणतात, तुझ्यासारखा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेलं कधीही चांगलं. मित्रांनो, तर देवाने तुझ्यासारखा मुलगा कधीच कोणाला देऊ नये. मित्रांनो, शेजाऱ्याचं बोलणं ऐकल्यानंतर श्याम खूप जोरजोरात रडू लागतो. आता त्याच्या आयुष्यात रडण्याशिवाय दुसरं काही शिल्लक राहिलं नव्हतं. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे की जे पण लोक त्यांच्या आई वडीलांना रडवतात ते आयुष्यात कधी सुखी राहत नाही. मित्रांनो, असे म्हणतात की आई वडिलांसोबत भांडा रागवा, परंतु आई वडीलांना सोडून कधीच जाऊ नका, त्यांना कधीच रडवू नका. जर तुम्ही तुमच्या जन्मदात्यालाच रडवलं असाल तर तुमच्या आयुष्यात कधीच सुख शांती येणार नाही. तुमची मुलंसुद्धा तुमच्यासोबत कधीच चांगली वागणार नाहीत. ही तर नियती आहे. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा करत असाल तर तुमची मुलंसुद्धा तुमची सेवा करतील. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही उंच शिखरावर पोहोचा, परंतु मनाच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या या देवाचे स्थान नेहमी ठेवा. आई वडील मुलांचे देव असतात. ज्यांनी पण आयुष्यभर त्यांच्या आई वडिलांचे स्थान हृदयामध्ये ठेवलं आहे त्यांनीच या जगामध्ये सर्व काही मिळवले आहे. ज्यांनी त्यांना हृदयातून बाहेर काढलं आहे त्यांच्या मुलांनी सुद्धा त्यांना बाहेरच काढलं आहे आणि हेच नियतीचं सत्य आहे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.